शिरपूर बायपास रोडवर रस्ता लुटीच्या तयारीत असलेल्या सात सराईत गुन्हेगार जेरबंद, गावठी पिस्तूल, तलवारी जप्त, पोलीस अधीक्षकांची माहिती. चोपडा तालुक्यात मध्यरात्री धोकादायक आणि प्राणघातक हत्यारे घेऊन रस्ता लुटीच्या उद्देशाने थांबलेल्या सात सराईत गुन्हेगारांना चोपडा शहर पोलिसांनी जेरबंद केले आहे. पोलिसांनी संशयित आरोपींकडून गावठी पिस्तूल, तलवारी आणि तेरा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला, अशी माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. सत्तावीस ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीच्या अडीच वाजेच्या सुमारास चोपडा शहर पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना शिरपूर बायपास रोडवर एका पांढऱ्या कारच्या मध्ये काही संशयित व्यक्ती थांबले असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी तात्काळ पथकाला सोबत घेऊन कारवाई करण्याला सुरुवात केली. त्यानंतर त्यांना बायपास रोडवर पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार क्रमांक एम एच सव्वीस सी एच सतरा तेहतीस थांबलेली आढळली. कारच्या बाहेर दोघे जण लक्ष ठेवून असलेले आणि आतमध्ये पाच जण बसलेले असे एकूण सात संशयित आरोपी पोलिसांना दिसून आले. पोलिसांना पाहून त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी तात्काळ हेर घेराव घालत सात आरोपींना त्यांना अटक केली आहे. त्यांच्या झडतीदरम्यान दोन संशयित आरोपींच्या कमरेला लोड असलेले गावठी कट्टे, गाडीत दोन तलवारी तसेच एक रिकामे मॅगझिन मिळून आले. अटक करण्यात आलेल्यांमध्ये दिलीपसिंह हरिसिंह पवार वय बत्तीस, विक्रम बाळासाहेब बोरगे वय चोवीस, अनिकेत बालाजी सूर्यवंशी वय पंचवीस, अमनदीप सिंग अवतारसिंग राठोड वय पंचवीस, सद्दाम हुसेन अहम मोहम्मद अमिद वय तेहतीस, सर्व राहणार नांदेड संभाजीनगर आणि चोपडा येथील अक्षय महाले वय तीस आणि जावेश महाजन वय तीस या दोन जणांना देखील या टोळीमध्ये समावेश करून अटक करण्यात आली आहे. दरम्यान चौकशी दरम्यान नांदेड, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर आणि चोपडा येथे खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी, दंगल, दहशत माजविणे आणि अग्निशस्त्रे बाळगणे यांसारखी गंभीर गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे.
सर, काय सांगणार, परजिल्ह्यातून दरोडा टाकण्यासाठी या ठिकाणी आले, पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलेला आहे चोपडा येथे.
हा, काल रात्री अंदाजे अडीच वाजता आपला चोपडा शहर पोलीस यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना त्यांच्या स्टाफला गोपनीय माहिती प्राप्त झालं होतं. गोपनीय माहिती अनुसार पाच ते सहा लोक अ, इथं परा जिल्ह्यातून आलेला आहे आणि इथं दरोडा टाकण्याच्या अ, अ, योजना तयार करून इथं आले असं गोपनीय माहिती आधारित एक स्विफ्ट डिझायर गाडी होतं उभं होतं आणि त्याच्यासोबत बाहेर दोन माणसं उभं होत्या. तर असं सात लोकांना ताब्यात घेतलं आणि त्यांचं अंगझडती घेतल्यावर त्यांच्याकडनं दोन अ, देशी कट्टे, दहा जिवंत काडतूस, दोन तलवार आणि इतर वस्तू स अ, मिळून आलेलं आहे. सर्व मिळून तेरा लाख वीस हजार रुपयाचं मुद्देमाल त्यांच्याकडनं मिळून आलेलं आहे. आणि ही जे या सात आरोपींचं नाव आहे, एक आहे दिलीप अ, दिलीप सिंग पवार, हा राहणार आहे नांदेड. दुसरा आहे विक्रम बोरगे, हा संभाजीनगरचा आहे. तिसरा आहे अनिकेत सूर्यवंशी, हा नांदेड जिल्ह्याचा. आनंद अ, अमनदीप सिंग राठोड हा नांदेड जिल्ह्याचा. सद्दाम अमीन नांदेड जिल्ह्याचा. अक्षय महाले हा चोपडा अ, जळगाव जिल्ह्याचा आणि जयेश महाजन हा जळगाव जिल्ह्याचा आहे. अशा सात आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे दरोडा करण्याचे प्रयत्न असताना, योजना तयार करत असताना. आणि त्याच्यानंतर म्हणजे हे जे दोन आरोपी आहे, दिलीप सिंग पवार आणि अनिकेत सूर्यवंशी, हे सराईत गुन्हेगार आहे आणि आत्ता त्यांच्यावरती नांदेडमध्ये एम पी डी एचं कारवाई झालं होतं. आत्ताच म्हणजे एक महिन्यापूर्वी तो एम पी डी एचा कारवाईमधून बाहेर पडलेला आहे. आणि जे संभाजीनगरचे एक आरोपी आहे विक्रम सिंग बोरगे, हा द- एका दरोडा गुन्ह्यामधला पाहिजे आरोपी आहे. त्यांना संभाजीनगरवाल्यांना कल्पना दिलेलं आहे, त्यांनी या आरोपींना वर्ग करून घेतलं.
तर ज्यावेळेस पोलिसांनी झाडाझडती केली त्यावेळेस पोलिसांवर यांनी हल्ला करण्याची माहिती देखील समोर येते.
अ, प्रयत्न करत असताना त्यांना पलापली वगैरे करण्यात आलेला आहे. पोलिसांना काही विशेष काही लागलेलं नाही आहे.
ओके.